गव्हर्नमेंट रेकॉर्डेड तीन आहेत. भारत सरकारच्या रेकॉर्ड किंवा पुरातत्व खात्याकडे रेकॉर्ड असले अशी तीन मंदिर आहेत. एक आहे ओरिसा कोणार्क, दुसरं आहे गुजरातमध्ये प्रभासपट्टण आणि तिसरं आहे कशेळीचं कनकादित्य. आता जी भारतात तीन मंदिर आहेत, या तीन मंदिरांपैकी जी 1000 वर्षापूर्वीची आहे रेकॉर्डेड, त्याच्यामध्ये फक्त ह्या कशेळीतल्याच मंदिरात मूर्ती आहे 1000 वर्षापूर्वीची, बाकी कुठेही मूर्ती नाही आहे. 1000 वर्षापूर्वीचं मूर्ती असणारं संपूर्ण भारतातलं गव्हर्नमेंट रेकॉर्डेड हे एकमेव मंदिर आहे.
सुप्रभात मंडळी. आमच्या डेप्युटी कलेक्टर वैशाली माने मॅडमनी रत्नागिरी येथे सर्व स्टाफला घेऊन 2 दिवसाची ट्रिप आयोजित केली. त्यानुसार आम्ही सर्वजण सकाळच्या तेजस ट्रेनने रत्नागिरीकडे निघालो आहे. आज आम्ही गणपतीपुळे, कशेळी बीच आणि सूर्यमंदिर बघणार आहोत. चला तर मग आमच्याबरोबर. से हाय.
हाय.
मग कशी वाटते आमची कोकण रेल्वे?
एक नंबर. भारी. मी तर पहिल्यांदा जाते, पण तरी खूप छान वाटतं. मज्जा. मस्त.
हाय. मग कोकण रेल्वेचा प्रवास कसा वाटतोय?
एकदम मस्त.
मग
फर्स्ट टाइम चालले, मजा येणार आहे.
हा, मजा येणार आहे. मग काय काय प्लॅन आहेत आजचे?
बीच वरती जाणार, गणपतीपुळेला जाणार, कशेळी बीचला जाणार, छान मस्त मजा करणार.
हा, आणि सेल्फीज आणि फोटोज
हो, खूप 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 धमाल.
खूप धमाल. आणि काय रील करणार आहेत?
हो, खूप.
ऋषी, काय सांगशील, कसं वाटतंय कोकण रेल्वेचा प्रवास?
सुंदर. तेजस सारखा प्रवासच नाही आणि तेजस मध्ये आलेला अनुभव तर त्याच्याहून सुंदर होता खूप.
रत्नागिरी स्टेशनला आलेले आहेत सगळेजण. 2 दिवसासाठी आम्ही बस बुक केली होती. त्या बसने आम्ही रत्नागिरी स्टेशनवरून एक तासाभरात श्रींचं दर्शन घेण्यासाठी गणपतीपुळे येथे पोहोचलो. श्रींचे दर्शन झाल्यावर तिथे मिळणारा दुपारचा प्रसाद, तो साधारण आपल्याला 12:30 ते 2च्या वेळेमध्ये मिळतो. खिचडी आणि बुंदीचा प्रसाद तो घेऊन आम्ही आता समुद्रावर आलेलो आहे. समुद्रावर आल्यानंतर आम्ही तिथे असलेल्या sports, speedboat, banana ride, dragon ride अशा सगळ्या आस्वाद घेतला सगळ्या स्पोर्ट्सचा. पण फोन नसल्यामुळे त्याचं चित्रीकरण करता आलं नाही. आणि हे बघा, हे आपल्याला प्रसाद वगैरे घ्यायला बरोबर सोबत आणायला काही आपल्याला हे वस्तू दिसत आहेत, आपण ते गळ्यात घालतो, देवाच्या इथून आपण काही आणतो आठवण म्हणून. अशा सगळे हे आहेत तिकडे दुकानं. तिथे मग येताना सगळ्यांनी असे प्रसाद घेतले, कोणी काही वस्तू घेतल्या. आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहे. दर्शन झालं, खेळून झालं. आता आम्ही राजापूरकडे जाणार आहोत.
आणि हा बघा कशेळी बीच, राजापूर तालुक्यातील कशेळी या गावामध्ये आहे. येथील सनसेट प्रसिद्ध असल्यामुळे पर्यटकांची फार गर्दी असते यावेळेस. निळाशार समुद्र, डोंगर रांगा, स्वच्छ समुद्रकिनारा, सोनेरी वाळू असा नयनरम्य देखावा आणि क्लीन बीच आपल्याला बघायला मिळेल. बीचवर जाण्यासाठी आपल्याला काही पायऱ्या उतरून जाव्या लागतात आणि ही समोर दिसते गुहा, त्या गुहेमध्ये साधारण 1000 वर्षापूर्वी सूर्यनारायणाची मूर्ती सापडली होती. ती गुजरातमधून मूर्ती आलेली होती एका जहाजातून आणि नंतर त्याचं मंदिर बनवण्यात आले. ती स्टोरी आपल्याला पुढे बघायला मिळेल.
बदाम कोलमडलाय. निल्याचा बदाम कोलमडलाय.
इथे सगळं फोटोशूट चाललंय आता. हे कपल फोटोशूट, न्यूली मॅरिड. किती उंचावरून खाली यायला लागते बघा. रस्ता पण खडतर आहे. आता भजी खाणं चालू आहे. दाखव.
भजी.
हा, भजी आणि चहाचा आस्वाद घेऊन सनसेट बघून आता आम्ही कनकादित्य सूर्यमंदिर त्याच्या भक्तनिवासमध्ये राहण्यासाठी जाणार आहोत. हे बघा रात्रीचा नजारा बघा. हे मंदिर आहे सूर्यमंदिर, कनकादित्य सूर्यमंदिर. ते सूर्यास्तानंतर बंद होतं. आता आपण उद्या सकाळी या मंदिरामध्ये जाऊन त्यांचं दर्शन घेणार आहोत. भक्तनिवास.
हे मंदिराच्या शेजारीच आहे आणि राहण्याची व्यवस्था आहे तिथे. आज रात्रीचं जेवण आम्ही भक्तनिवासमध्येच घेणार आहोत.
इकडे बघ.
सुप्रभात मंडळी, दिवस दुसरा. आज सकाळी 6:30 वाजताच आम्ही कनकादित्य मंदिर इथे आता दर्शनासाठी जात आहोत. आज आमच्या मॅडमनी मंदिरामध्येच 108 सूर्यनमस्कार घालण्याचा सगळ्यांना संकल्प करायला सांगितलेला आहे. तर बघूयात किती सूर्यनमस्कार घालून होत आहेत ते. हे मंदिराचं प्रवेशद्वार आहे. छान सुंदर लाकडी प्रवेशद्वारावर सूर्यमंदिर समोर बघा आता आपण सगळीकडे आपल्याला प्रसन्न वातावरण दिसतंय, शांत पक्ष्यांचा किलबिलाट, कौलारू मंदिर आणि चिऱ्याचं बांधकाम, विहिरी आहेत 2-3 या कंपाऊंडमध्ये. हे बघा श्रीदेव कनकादित्य मंदिर. बघा संपूर्ण बांधकाम आपल्याला हे लाकडामध्ये दिसेल. कोरीव खांब, त्याच्यावरती केलेली कलाकुसर, असं शांत वातावरण, कुठेही घाई गडबड ढकलाढकली अजिबात नाही. खूप प्रसन्न वाटलं. किती वेळही बसा. आता सकाळी सूर्यनारायणाची पूजा होणार आहे. मंदिर परिसरातच हे श्री आर्यादुर्गा मंदिर आहे. आतमध्ये दुर्गा देवीची मूर्ती आहे. त्याच्या सभोवती छान लाकडी देव्हारा केल्यासारखा आहे.
आणि हे हनुमानाची मूर्ती आहे. हे दुसरं मंदिर आहे, यामध्ये विष्णूची मूर्ती आहे. सूर्योदय झाल्यानंतर सूर्याची किरणं मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारातून अशी आतमध्ये येतात. अगदी विलोभनीय दृश्य आहे. आणि ही बघा कनकादित्य देवाची मूर्ती. सकाळी पूजा झालेली आहे, त्यांना वस्त्र नेसवलेले आहेत.
गव्हर्नमेंट रेकॉर्डेड तीन आहेत. भारत सरकारचे रेकॉर्ड किंवा पुरातत्व खात्याकडे रेकॉर्ड असले अशी तीन मंदिर आहेत. एक आहे ओरिसा कोणार्क, दुसरं आहे गुजरातमध्ये प्रभासपट्टण आणि तिसरं आहे कशेळीचं कनकादित्य. आता जी भारतात तीन मंदिर आहेत, या तीन मंदिरांपैकी जी 1000 वर्षापूर्वीची आहे रेकॉर्डेड, त्याच्यामध्ये फक्त ह्या कशेळीतल्याच मंदिरात मूर्ती आहे 1000 वर्षापूर्वीची, बाकी कुठेही मूर्ती नाही आहे. 1000 वर्षापूर्वीचं मूर्ती असणारं संपूर्ण भारतातलं गव्हर्नमेंट रेकॉर्डेड हे एकमेव मंदिर आहे. नाही तर मूर्त रूप. मग अशी 12 सूर्य मंदिर आपल्या भारतात होती. साधारणपणे 8000 वर्षापूर्वी आपल्या इथे भारतामध्ये 12 सूर्य मंदिर होती. एक ओरिसा कोणार्क आणि दुसरं जे बाकीची 11 मंदिरं होती ही गुजरातमध्ये होती. आता गुजरातमध्ये 11 सूर्यमंदिरं मोठी होती, 5 शंकराची होती आणि 3 कृष्णाची होती. आता गुजरातमध्ये 11 सूर्यमंदिर होती. आता थोडासा परत बेस हा करतो, तर तिथे असं आहे की आता भारत हे नाव आपलं, हे भारत हे नाव कधी आलं आहे, तर ज्याच्यातनं पाकिस्तान आणि बांगलादेश अलग झाले त्याच्या अगोदरचं नाव काय आहे? हिंदुस्तान. हिंदुस्तानमध्ये गुजरातचं नाव काय आहे? सौर राष्ट्र, सूर्याची मंदिरं असलेलं राष्ट्र. म्हणजे 11 मोठी मंदिरं होती म्हणून ते. आणि ते झाल्यानंतर ती जी मूर्ती आहे ती मूर्ती समुद्रमार्गे दक्षिण भारताकडे सुरक्षितरित्या पाठवली जात असताना हे कशेळी हे पूर्वीच्या काळचं बंदर आहे, तर त्यावेळेला ती मूर्ती घेऊन जाणारं जहाज इथे अडकलं गेलं आणि ते मंदिर इथे जहाज मागे पुढे कुठे जाईना. शेवटी नावाडी कंटाळला, त्याने आपलं रात्रीचं जेवण किंवा झोपी गेल्यानंतर त्याला दृष्टांत झाला की तुझ्या जहाजात जी मूर्ती आहे तिला इथे राहायचं आहे. मग त्यानुसार त्याने ती मूर्ती घेतली आणि तो किनाऱ्यावरती आला. आता मूर्ती आहे, मग ती कुठेतरी शोधायला, म्हणजे ती कुठेतरी नीट सुस्थितीत ठेवायला पाहिजे म्हणून त्याने ती ठेवायला प्रयत्न शोधाशोध केली. तर त्याला असं आढळलं की एक निसर्गनिर्मित अशी एक गुंफा आहे समुद्रावरती, ज्याला देवघळी पॉईंट आत्ता जो म्हटला जातो तो, तर ती गुंफा आहे, त्या गुंफेमध्ये त्याने ती मूर्ती नेऊन ठेवली. ते आत्ता त्याच्यावरती 2-4 वर्षापूर्वी वीज पडली म्हणून तो कमी आली, 400 स्क्वेअर फुटाची साधारणपणे ती गुंफा आहे. हा ती तिथे आहे समुद्रावरती. तर त्या गुंफेत त्याने ती मूर्ती नेऊन ठेवली आणि नंतर तो तिथनं निघून गेलाय. नंतरच्या काळात ह्या कशेळी गावामध्ये कनका नावाची एक सूर्योपासिका होती. सूर्योपासिका हे आम्ही नाव टाकलंय, ती मूळ होती, आता तुम्हाला अर्थ माहिती आहे, ब्रिटिशांनी शिकवलेला म्हणून ही सूर्योपासिका शब्द टाकायला लागला. ती होती गणिका.
आता गणिकेचा जो अर्थ आहे तो आत्ता सगळ्यांना माहिती आहे, तो ब्रिटिशांनी शिकवलेला, आपला मूळचा नाही आहे. म्हणून आम्ही ते सूर्योपासना सांगतो. गणिका अत्यंत उत्कृष्ट शब्द आहे, लक्षात ठेवा. फक्त मी सांगतोय त्याच्यातलं चांगलं. गणिका म्हणजे वेश्यांतर नाही, हा या टाईपचं नाही आहे. तर ती गणिका, तर तिने इथे आणून स्थापना केली ह्या मूर्ती, म्हणून कनका हे तिचं नाव आहे आणि सूर्य आहे आदित्य. आता आदित्य कशावरून, 12 सूर्यातला आदित्य आहे म्हणून जो आपण नमस्कार करतो तो आदित्य कशावरून, तर हा मेडिकली चेक करताना ह्याचा ग्रोथ रेग्युलर होतो. तुम्ही मागाल तिची वाढ होते, पण वाढ दोन्ही प्रकारची होतो, ॲट अ टाइम सेम वाढ होते, लक्षात ठेवा. चांगलं आणि वाईट. रुपयाला मूल्य प्राप्त पाहिजे तर एका साईडने काटायला लागतो, एका साईडने छापही लागतो, तरच रुपया म्हणतो आपण, नाही तर म्हणत नाही. तसं आहे. तर ते
J K L M P Q R S T U V W X Y Z. I love you. A B C D E F G H I J K L M P O Q Q R S T U V W X Y Z. Love you.
Adivare हे रत्नागिरीतील गाव आहे आणि कशेळीपासून जवळच आहे. हे महाकाली मंदिराकरता प्रसिद्ध आहे. या गावाला आणि या मंदिराला प्राचीन इतिहास आहे. भोज राजाने आडिवरे गावातील कशेळी गावच्या 12 ब्राह्मणांना त्याच गावाचे उत्पन्न दिले असे सांगितले जाते. असे सांगतात की महाकाली देवीची स्थापना आद्य शंकराचार्यांनी 14व्या शतकात केली आहे. हे महाकालीचे मंदिर अत्यंत सुंदर असून त्याच्या चांगल्या प्रकारे निगा राखलेली आहे. देवीची मूर्ती सुबक असून तिच्या मागे दोन सुंदर मोर आहेत. महाकाली मंदिराच्या ठिकाणी राहण्यासाठी भाड्याने खोल्या मिळू शकतात. तसेच पूर्वसूचना दिल्यास जेवणाची सोय देखील होते. मंदिरामध्ये हे सर्व देवीच्या रूपांची अशी छान चित्र काढून अशी लावलेली आहेत. खूप सुंदर आणि शांत असे हे मंदिर आहे. बऱ्याच जणांचे ती कुलदैवत असल्याने बऱ्याच फॅमिलीज इकडे ओटी भरण्यासाठी आलेल्या होत्या. नक्की भेट द्यावं असं हे मंदिर आहे. महाकाली मंदिरामध्येच महालक्ष्मीचे देखील हे मंदिर आहे छोटे. खूप सुंदर मूर्ती आहे देवीची. पावस येथील स्वामी स्वरूपानंदांचे हे समाधी मंदिर आहे. खूप शांत आणि स्वच्छ. आपल्याला आतमध्ये त्याची व्हिडिओग्राफी करता येणार नाहीये म्हणून मी बाहेरूनच दाखवते. हा समोर मांडवी बीच दिसतोय.
आणि अगदी त्याच्या समोरच हे मसाला किचन म्हणून रेस्टॉरंट आहे, बेस्ट सी फूड रेस्टॉरंट. आता सर्व देवदर्शन झालेले आहेत आणि रविवारचा दिवस, त्यामुळे सर्वांनी सी फूड खायचं ठरवलं होतं. मॅडमनी हे बेस्ट रेस्टॉरंटमध्ये आम्हाला आणलेलं आहे. हा त्यांचा मेन्यू आहे आजचा आणि हे त्यांचं इंटिरियर आहे त्या रेस्टॉरंटचं. फक्त एवढंच आहे की तिथे ऑर्डर दिल्यानंतर मात्र आपल्याला 1 ते 1.5 तास थांबायची तयारी पाहिजे, पण बेस्ट सी फूड तुम्ही एन्जॉय करू शकता. व्हेज थाळी आहे. थाळी मस्त. खेकडा फ्राय, ही पापलेट थाळी, दोन दोन पापलेट आहेत. हे तिखलं आहे, सुका जवळा, सोलकढी, मच्छी करी आणि ही तांदळाची भाकरी. हे बघा, मला जागा देत नाही आहेत आणि स्वतःच झूलते रहो. हे बघ, और एक ॲड हो गया. आता आमचा परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. मी आता रत्नागिरी स्टेशनवर आलेले आहे. माझा आजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि माझे चॅनल वर्ल्ड ऑफ स्मितलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.